नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. बाळ जाणार बाल सुधारगृहात, बाल हक्क न्यायालयाने जामीन केला रद्द, 14 दिवस राहणार तिथे. कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या बाबतीत बाल हक्क न्यायालयाच्या निर्णयावर चहूबाजूने टीका झाल्यानंतर या न्यायालयाने बुधवारी आपला जुना निर्णय बदलून अल्पवयीन मुलाला 14 दिवस बाल सुधारगृहात ठेवण्याचे आदेश दिले आहे. तसेच विशाल अग्रवालसह तिघांना पोलीस कोठडी. अपघात प्रकरणात बांधकाम व्यावसायिक विशाल सुरेंद्रकुमार अग्रवाल, ब्लॅक पबचा कर्मचारी नितेश शेवानी आणि जयेश गावकर यांना बुधवारी अतिरिक्त सत्र न्यायालयाने 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आधीच उष्ण वारे, त्यात आर्द्रतेची भर पडल्यामुळे वाढली काहिली. पाकिस्तानी वाऱ्यामुळे तापला महाराष्ट्र. हवामानाचा अंदाज काय आपण जाणून घेऊया. मुंबई शहर आणि उपनगरात सकाळी आकाश ढगाळ राहील. दुपारी आणि सायंकाळी आकाश निरभ्र राहील. शहर आणि उपनगरात दमट आणि उष्ण परिस्थिती राहील. कमाल व किमान तापमान अनुक्रमे 35-29 अंशाच्या आसपास राहील. पाऊस कुठे पडेल बघा. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडेल. तसेच दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. चांदीची चकाकी आणखी उजळली, भाव 700 रुपयांनी वाढले. सोने प्रति तोळा 74,400 रुपयांवर. सोन्याचे भाव 74,000वर. गुंतवणूक परवडली. बाजार तुटवडा भासत असल्याने भाव वाढतेच. मालमत्ता कर भरण्यासाठी शेवटचे 3 दिवस, अन्यथा दंड भरा. नागरी सुविधा केंद्र राहणार सुरू. 4,320 कोटी रुपये जमा. दरडग्रस्तांचे पुनर्वसन रडत खडत. 3 वर्षात फक्त 600 कुटुंबांना मिळाले हक्काचे घर. 205 कुटुंबे प्रतीक्षेत. बालभारती येथून 36 लाख पुस्तकांचे वितरण. पहिल्याच दिवशी मुलांच्या हाती नवी पुस्तके. पुढचे 4 दिवस घ्या काळजी. आजपासून पारा 46 अंशावर. दुपारी 1 ते 5 वाजेदरम्यान शहरात सर्वत्र शुकशुकाट. काय काळजी घ्याल इथे बघा. जनावरांना इयर टॅगिंग असेल तरच खरेदी विक्री करता येणार. जूनपासून अंमलबजावणी. भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी करावी लागणार. आवकमध्ये वाढ झाल्याने भावात घसरण. यंदा लाल मिरची झाली गोड. सद्यस्थितीमध्ये लाल मिरचीचे प्रति किलो दर काय आहेत इथे बघा. कपाशी बियाण्यांचे दर वाढले, आता एका बॅगसाठी 864 रुपये. सरकारच्या नियंत्रणातील बीटी कापूस बियाण्यांच्या दरात यंदा 13 रुपये प्रति पाकिट वाढ झाली आहे. बीटी कॉटन सीडच्या एका पाकिटासाठी शेतकऱ्यांना आता 864 रुपये मोजावे लागतील. 2 वर्षांपासून ठिबकचे अनुदान रखडल्याने नाराजी. सारंगखेडा सरसकट अनुदान देण्याची मागणी. निवडणुकीमध्ये आश्वासने देऊन झाली, डाळीचे भाव कमी कधी होणार? नंदुरबारात डाळीची आवक कमी, गृहिणींचे महिन्याचे बजेट बिघडल्याने चिंता. सद्यस्थितीमध्ये डाळीला प्रति किलो काय भाव आहे इथे बघू शकता. खुशखबर, यंदा महाबीज सोयाबीन 25 रुपयांनी स्वस्त. यंदा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर असून महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाकडून देण्यात येणाऱ्या बियाण्याचा दर प्रति किलो 25 रुपयांनी कमी झाला आहे. मात्र भाताच्या विविध वाणांच्या दरात सरासरी प्रति किलो 10 रुपयांनी वाढ झाली आहे. महाबीजने सोयाबीन व भाताचे 3100 क्विंटल बियाणे विक्रेत्यांकडे पोहोच केले आहेत.
शासन बियाण्यासाठी अनुदान देणार का? गेल्या वर्षी शासनाने सोयाबीनच्या बियाणाला 45% अनुदान दिले होते. यंदा मात्र अद्याप शासनाने निर्णय घेतलेला नाही. आजऱ्यात खरीपासाठी 20,000 हेक्टरवर पेरणीचे उद्दिष्ट. मशागतीच्या कामासाठी शेतकरी व्यस्त. तालुक्यात वळवाचा चांगला पाऊस. सोशल मीडियावर गुंडागर्दी करणाऱ्यांवर पोलिसांची नजर. 60 जणांवर कारवाई. गतवर्षी 350 गुन्हे, निवडणूक काळात 60 गुन्हे दाखल. PM Shri योजना 67.89 लाख रुपयांचे वाटप. कामे लवकरच सुरू होण्याची अपेक्षा. 24.44 कोटींचा निधी मिळणार आणि 13 शाळा होणार हायटेक. बोगस खते तसेच बियाणे विकाल तर परवाना निलंबित, तुरुंगात जाल. जिल्हा व तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष, भरारी पथकाची नजर. शेतकऱ्यांनो, येथे करा तक्रार. बियाणे, खते, कीटकनाशके बोगस आढळल्यास किंवा कोणतीही तक्रार असल्यास तक्रार निवारण कक्षाकडे संपर्क करावा. समिती न्याय मिळवून देणार आहे. बियाणे खरेदीवेळी तारीख, टॅग पहा, पक्के बिल घ्या. कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला. फसवणूक टाळण्यासाठी खबरदारी आवश्यक. दुष्काळग्रस्त निधीच्या लाभापासून बिळाशीत बहुतांश शेतकरी वंचित. बांधाशेजारी बांध, एका शेतकऱ्याला लाभ तर दुसऱ्याला प्रतीक्षा. उत्पादनावर परिणाम, पक्ष्याच्या मृत्यूदरामध्ये वाढ, तापमानातील वाढीमुळे पोल्ट्री व्यावसायिक अडचणीत. टोमॅटोतून एकरी 5 लाखाचे उत्पन्न. आष्ट्याच्या अमोल देसाई यांचा यशस्वी प्रयोग. भाजीपाला लागवडीने शेती फायद्याची. रखडलेला खरीप पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार? तालुका कृषी अधिकाऱ्यांना दिले निवेदन. आष्टी तालुक्यामध्ये 1 लाख हेक्टरवर होणार खरीपाचा पेरा. आष्टी तालुक्यातील शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त. शेतकऱ्यांनी घरचे बियाणे वापरावे, पण आधी तपासावे. कृषी विभागाच्या बैठकीत शेतकऱ्यांना केले मार्गदर्शन. विविध अभ्यासक्रमासाठी कागदपत्रांची असते आवश्यकता. विद्यार्थ्यांनो, ऐनवेळीस धावपळ टाळण्यासाठी कागदपत्रे काढून ठेवली का? मोफत शाळा प्रवेशासाठी अर्ज केला का? जिल्ह्यातून 3201 विद्यार्थ्यांचे अर्ज. 31 मे अखेरची मुदत. जालना तालुक्यातून सर्वाधिक 1119 अर्ज. खतांचे भाव न वाढल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. रासायनिक खताच्या किमती जैसे थे. युरिया मिळणार 266 रुपयांना. सद्यस्थितीमध्ये खताच्या किमती काय आहेत तुम्ही इथे बघू शकता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.